कधीकधी असं होतं ना की एखादी छोटीशी वस्तू किंवा एखादा दागिना आपल्या आयुष्याला एक मोठी दिशा देऊन जातो. आजची ही कहाणी अशाच एका सांस्कृतिक प्रतीकाची आहे आणि एका तरुणीच्या आत्मबळापर्यंतच्या प्रवासाची आहे. ते या कथेची सुरुवातच होते एका महत्त्वाच्या वाक्याने, जे खरं तर या संपूर्ण कथेचा आत्मा आहे. येसन हा शब्दच किती अर्थपूर्ण आहे. म्हणजे हा फक्त नाकात घालण्याचा एक दागिना नाहीये, तर हे एका मार्गदर्शक तत्वाचं, एका मर्यादेचं सतत स्मरण करून देणारं एक जिवंत प्रतीक आहे. चला तर भेटूया आपल्या कथेच्या नायिकेला वैदेहीला. तिच्या आयुष्यात एक असा समारंभ होतो जो तिच्या पुढच्या प्रवासाची जणू पायाभरणीच करतो. आता वैदेहीच्या आजीचं मत काय होतं? त्यांच्यासाठी ही नथ म्हणजे फक्त सौंदर्य वाढवणारी गोष्ट नव्हती. त्यांच्या मते ही स्त्रीच्या वागणुकीला आणि तिच्या कुटुंबाच्या सन्मानाला जोडणारी एक आठवण आहे की प्रत्येक पाऊल हे विचारपूर्वक टाकायला हवं. पण ही सगळी तत्व त्यांची खरी कसोटी लागते प्रत्यक्ष आयुष्यात, नाही का? वैदेही आता हायस्कूलच्या एका नवीन जगात पाऊल ठेवतीये आणि इथेच तिच्या खऱ्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. सगळं सुरू होतं नजरेने. अमोघ नावाच्या एका मुलाची एकटक नजर वैदेहीला अस्वस्थ करू लागते. आणि लवकरच या नजरांची जागा घेतात तिच्या डेस्कवर गुपचूप ठेवलेली फुलं. हे कोण ठेवतं हे तिला माहीत असतं आणि त्यामुळे तिची अस्वस्थता आणखीनच वाढते. आणि मग एक दिवस येतो एक लाल गुलाब. म्हणजे आत्तापर्यंतचे इशारे फक्त गुपचूप राहिलेले नाहीत, ते आता अधिक थेट झाले आहेत. वैदेहीसाठी ही एक खूप अवघड परिस्थिती निर्माण होते. बाहेरून अमोघचा दबाव तर वाढतच होता, पण वैदेहीच्या मनात एक वेगळंच वादळ सुरू झालं होतं आणि या वादळाला आणखी हवा देत होते तिचेच मित्र. बघा, एकीकडे तिची मैत्रीण शैलजा तिला या धोक्यापासून सावध करत होती, तो मुलगा चांगला नाही असं बजावत होती, तर दुसरीकडे संध्या, ती मात्र तिला अमोघच्या बाजूने ढकलत होती. अगं एकदा भेटून तर बघ. या दोन वेगवेगळ्या सल्ल्यांमध्ये वैदेही पार गोंधळून गेली होती. अमोघने दिलेल्या एका पार्टीच्या छोट्याशा आमिषाला संध्या भुलते आणि तिला हे कळतही नाही की ती वैदेहीला एका सापळ्यात ढकलण्यासाठी नकळतपणे एक माध्यम बनत आहे. जेव्हा आजीला तो लाल गुलाब दिसतो तेव्हा त्यांच्या अनुभवी डोळ्यांना पुढचा धोका लगेच ओळखता येतो. त्यांना कळतं की आता वैदेहीला केवळ शब्दांनी नाही तर एका अनुभवाने धडा शिकवण्याची वेळ आलीय. मग आजी वैदेहीला सुनीताताईंची दुःखद कहाणी सांगतात. एक अत्यंत हुशार मुलगी जिने प्रेमाच्या मोहापायी शिक्षण, कुटुंब सगळं काही सोडून दिलं, पण ज्याच्यासाठी ती पळून गेली त्यानेच तिला एका मुलासोबत एकटं सोडून दिलं. ही कहाणी वैदेहीसाठी एक शक्तिशाली चेतावणी ठरते. आजीचा तो थेट सल्ला वैदेहीच्या अंतिम परीक्षेवेळी मार्गदर्शक ठरतो. शिक्षणावर लक्ष दे, स्वतःच्या पायावर उभी राहा, हे शब्द वैदेहीच्या मनात अगदी पक्के बसतात. आणि मग तो क्षण येतोच जेव्हा वैदेहीला निर्णय घ्यावाच लागतो. अमोघ तिला एक चिठ्ठी पाठवतो आणि थेट भेटीचं निमंत्रण देतो. संध्याच्या सततच्या दबावामुळे वैदेही मन नसतानाही त्या आमराईच्या दिशेने जायला निघते. कथेचा उत्कर्ष बिंदू आता अगदी जवळ आला होता.
पण त्याच वेळी रस्त्यातून जाणाऱ्या एका शेतकऱ्याचे शब्द तिच्या कानावर पडतात. नाकाची वेसण ओढली की बैल ताब्यात येतो. येसन एक मर्यादा आहे. हे शब्द जणू एका ठिणगीसारखं काम करतात. आणि त्या एका क्षणात सगळं बदलतं. आजीचे शब्द, सुनीताताईंची कहाणी आणि त्या नथीचा अर्थ सगळं तिच्या डोळ्यासमोर उभं राहतं. वैदेही तिथेच थांबते, ठामपणे मागे वळते आणि संध्याचा प्रभाव जुगारून आपल्या घराच्या दिशेने चालू लागते. हा निर्णय म्हणजे फक्त एका भेटीला दिलेला नकार नव्हता. तो संयमाच्या प्रतीकाचं रूपांतर तिच्या वैयक्तिक शक्तीमध्ये करण्याचा एक महत्वाचा क्षण होता. वैदेहीच्या या एका निर्णयाने अनेक गोष्टी बदलल्या. तिने अमोघला ठणकावून सांगितलं, ज्यामुळे त्याचा त्रास थांबला. संध्याने तिची चूक कबूल केली आणि त्यांची मैत्री पुन्हा घट्ट झाली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैदेही आणि तिच्या मैत्रिणींमध्ये एक नवीन आत्मविश्वास जागा झाला. त्या दिवशी आरशात स्वतःला पाहताना तिच्या नाकातली नथ तिला वेगळीच चमकताना दिसली. आता ते केवळ आजीने लादलेलं बंधन नव्हतं, तर तिने स्वतः कमवलेल्या आत्मविश्वासाचं, तिच्या आत्मशिस्तीचं ते प्रतीक बनलं होतं. वैदेहीची ही कथा आपल्यालाही विचार करायला लावते. आपल्या आयुष्यात अशी कोणती संयमाची नथ आहे, अशी कोणती तत्व, कोणती माणसं किंवा कोणत्या आठवणी आहेत ज्या आपल्याला कठीण प्रसंगी योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करतात?